नमस्कार, Tuhi re majha mitwa ह्या मालिकेत आपण पाहत आहोत, कापूर टाकल्या टाकल्या जो भडका उडाला त्याच्यामध्ये अर्णवचा हात भाजला गेला. सगळेजण फार घाबरतात आणि सगळ्यांना त्याची काळजी वाटू लागते. पटकन ईश्वरी त्याच्या हातातलं आरतीचं ताट घेते आणि खाली ठेवते आणि ती ज वाढलेली अग्नी इथे आकाश शांत करतो. सगळेजण त्याच्या हाताकडे पाहू लागतात. फार भाजलेला आहे, दवाखान्यात घेऊन जाऊया असं म्हणत आकाश त्याला चल म्हणत असतो, तर तो म्हणतो नाही दादा, काही नाही झालेलं, एवढं जास्त काही लागलेलं नाही. त्यात वल्लवी मात्र आगीत तेल घालायचं काम करते. एवढा मोठा कापराचा भडका उडालाच कसा? हा तर देवी संकेतच म्हणायला हवा. गुरुजींनी काय सांगितलं होतं ह्या मुलीची पत्रिका पाहिली तेव्हा, आपल्या अर्णवर ही मुलगी जर लग्न करून आली तर कायम संकट येत राहणार. बघा, तशीच सुरुवात झालेली आहे. ही आता संकटांची पहिली चाहूल आहे. पुढे ह्या गोष्टीचं रूपांतर कसं होईल कुणास ठाऊक. ह्या मुलीमुळेच दरवेळेला संकट येत असतात, हिच्यामुळेच सगळं होत आहे. त्यावेळेला आजी अर्णवला म्हणते, तू पहिले डॉक्टरकडे जा, आपण रिस्क घ्यायला नको तुझ्या दुखण्याची. इथे अर्णव म्हणतो जास्त काही झालेलं नाही, मी ना क्रीम लावतो, रूममध्ये जातो, विशेष काही नाही, घाबरू नका असं म्हणते म्हणतो आणि रूममध्ये जातो. त्यात ईश्वरीही म्हणते मी तुमच्यासाठी मलम आणते आणि दोघंही खोलीत निघून जातात. इकडे बेवडे पाटील राकेश शुद्धीवर येतात आणि त्यांच्या हाताला काचेचा ग्लास लागतो, रक्त येतो. इथे ईश्वरीचा फोटो उडून गेलेला असतो, तो शोधून मग त्या फोटोला तो पाहू लागतो आणि म्हणतो बघ तुझ्यासाठी मी किती वेडापिसा झालो आहे, माझ्या हाताला लागले तेही माझ्या लक्षात नाही, मी फक्त तुझा फोटो शोधत होतो आणि तुझ्याशिवाय मी नाही जगू शकणार, कशाला तू मला सोडून एवढ्या दूर गेलीस, मी तुला माझ्यापासून दूर जाऊच देणार नाही. आणि रक्ताने भरलेल्या हाताने तो आता ईश्वरीच्या फोटोला कुंकू लावतो. बघ माझ्या रक्ताने तुझं कपाळावर मी आता कुंकू लावला आहे, आता तू माझी झालीस, फक्त माझी, फक्त माझी असं म्हणत वेड्यासारखं तिच्या फोटोला कवटाळू लागतो, प्रेम करू लागतो आणि इथे म्हणत असतो मी तुला कधीच माझ्यापासून दूर जाऊ देणार नाही, एक ना एक दिवस तुला मी माझीच करून ठेवणार आणि तू माझीच होणार. हे सगळं त्याने आता मनाशी ठरवलेलं आहे. इथे मात्र आजी टेन्शनमध्ये असते. अर्णववरती संकट येत आहे, गुरुजींनी सांगितल्याप्रमाणे आता हे संकट वाढत जाणार, पत्रिकेत दोष असल्यामुळेच हे सगळं होतंय असं आजी सगळं ठामपणे बोलते. इथे अंजली समजवत असते, आजी तू काहीही विचार करते, हा योगायोग होता निव्वळ. पण आजीच्या ह्या चूक भूल माफ असं म्हणण्यापेक्षा आता इथे वल्लवीने आगीत तेल घालायचं काम सुरुवात केलं. हे सगळं त्या मुलीमुळे होतं, त्या मुलीच्या पत्रिकेतल्या दोषामुळे आपल्या अर्णववरती संकट येत आहे, हे सगळं त्या ईश्वरीमुळेच घडतंय असं सगळं ठामपणे ती बोलत असते. आणि इथे आता अंजली विरोध करू लागते, तर त्या वल्लवीच्या बाजूने बोलण्यासाठी लावण्याही उभी असते. असं होऊ शकत शकत असेल तर खरंच माझ्या अर्णवला ह्या संकटांपासून मी वाचवायला स्वतः मी लढाई करेल, मी अर्णववरती कुठलेही संकट येऊ देणार नाही. त्यावेळेला अंजली उठते, तुझा काय संबंध, तू कोण आहेस त्याची? तर इथे वल्लवी लगेच म्हणते, ती त्याच्यावर प्रेम करायची, प्रेम करणाऱ्या व्यक्तीला काही जर झालं तर कुणालाही वाईट वाटेलच ना. इथे लावण्या म्हणते, काहीही होऊ दे पण माझा अर्णववरती अजूनही खूप जीव आहे आणि त्याच्यासाठी माझा जीव तिळतिळ तुटतो. असं काही संकट आलं तर मलाही त्याच्याबद्दल काळजी वाटू लागते. वल्लवी तिला शांत करते. खरंच ह्या मुलीला किती काळजी आहे आपल्या अर्णवची. इथे आजी म्हणत असते, ती काहीही असो, जर माझ्या नातवाला काही झालं तर मी कुणालाही माफ करणार नाही. इथे वल्लवीही म्हणत असते की जर मोठं संकट आलं आणि त्या संकटात जर आपल्या अर्णवला काही झालं तर आजी घाबरून भेदरून जाते. अंजली समजवत असते पण वल्लवीच्या घाबरवल्याने आजी जास्तच घाबरून बिथरून गेलेली असते आणि वल्लवी मात्र आता तिचा प्लॅन योग्य पद्धतीने चालवत असते. इथे क्रीम लावण्यासाठी अर्णव बसलेला असतो आणि त्याला ते क्षण आठवतात जेव्हा त्याला भाजलं गेलेलं असतं. ईश्वरीचा चेहरा कसा पडला होता, किती काळजी करत होती त्याच्यासाठी, डोळ्यात अश्रू तिच्या येत होते हे त्याला आठवून त्याला खरंच खूप छान वाटत असतं. तितक्यात तिथे ईश्वरी येते आणि आल्यावरती ती त्याचा हात पकडते. तो मुद्दाम आ असं नाटक करतो दुखल्याचं. मग ती त्याला म्हणते, फक्त हात पकडलाय, जखमेवर नाही हात ठेवला, किती नाटकं करावं माणसाने एवढे, असं म्हणत दोघंजणं पुन्हा तिथे भांडू लागतात. प्रेमाने ईश्वरी त्याच्याशी भांडत असते, बोलत असते, स्वतःची कधीच काळजी करत नाही तुम्ही, स्वतःकडे लक्ष द्यायचं तर. फुंकर मारत असते आणि फुंकर मारताना आर अर्णव तिच्याकडे एकटक पाहत असतो आणि मध्येच त्याला कॉमेडी सुचते. ड्रॅगन जशी काही आग होत ओकू राहिला माझ्या हातावर असं वाटतंय मला. त्यावेळेला तो तिला म्हणतो आणि मग ती त्याला लगेच म्हणते, ड्रॅगन म्हणता मला, अहो मला तुमची काळजी वाटते, तुम्ही ना कधीच स्वतःची काळजी करत नाही, नेहमी स्वतःला काहीतरी दुखापत करून घेता, मला ना तुमचा हा स्वभावच आवडत नाही, कधीही स्वतःची काळजी करणं असं काही क तुमच्या लिस्टमध्येच नाही. त्यावेळेला इथे अर्णव भांडू लागतो, तू कोण माझ्या बाजूनी बोलणारी, माझी काळजी घेणारी, तुला तर बरंच होईल माझ्या हाताला लागले आणि त्या अग्नीमध्ये जर मी खाक झालो असतो तरी चाललं असतं तुला, कारण तुझं तर सगळ्यात मोठा दुश्मन आहे ना मी, खाक. त्यावेळेला अर्णव म्हणतो, दरवेळेला तर एवढी चांगली मराठी तुम्हाला बोलता येत नाही, पण चुकीची गोष्ट बोलायला किती छान मराठी बोलतात तुम्ही. खाक होणं म्हणजे माहिती आहे का काय? स्वतःबद्दल असं बोलताना काही वाटतच नाही, दुसऱ्याला काय वाटेल काय नाही. सगळेजण तुम्हा तुमची किती काळजी करतात, तुम्हाला किती जीव लावतात आणि तुम्ही किती सहजपणे बोलून घ्याल मी खाक व्हायला हवं होतो, खाक म्हणजे माहिती आहे का काय? आणि तिथे ईश्वरी काळजीपोटी तिच्या मनातलं सगळं बोलू लागते. तुम्हाला जर काही झालं तर मला चालणार नाही आणि पुढच्या वेळेला असं काही जर बोलले तर मी सहन करणार नाही, असं प्रेमाने सगळं बोलत असते. त्यावेळेला अर्णव तिला म्हणतो, तुझ्या मनात काय, तू करती काय आणि तू बोलती काय, हे सगळ्या गोष्टीचा ताळमेळच बसत नाही. तुला जखम माझी भरावीशी असं वाटत नाही आहे का? आणि तू जे बोलती त्याच्यात आणि तुझ्या मनातल्या गोष्टीत काही ताळमेळही दिसत नाही. इथे आता ईश्वरी विचारात पडते, मी या भडकुच्यांचा एवढा विचार का करत आहे?
इथे आकाशला काळजी पडली दादाची. दादावरती असे संकट कसे काय सारखे येत आहेत, ह्या कापरामध्ये काहीतरी असेल का, ह्या कापरावरती मला डाऊट आहे, मला हा टेस्टिंगला न्यावासा वाटतोय. अंजली आता आजीच्या रूममधनं येते. आजी खूप घाबरलेली आहे, बिथरलेली आहे. हे सगळं मामाला सांगते. मामा इथे म्हणतात आजीच्या डोक्यात तेच एक खूळ भरले की पत्रिका जुळली नाही, अर्णवरती संकट आहे आणि घटना पण तसंच घडते आहे. त्याच्यामुळे आजी आता ईश्वरीचा आणखी आणखी जास्त राग करू लागते. इथे आपल्याला आजीला समजूत घालू लागेल की पत्रिका वगैरे असं काही नसतं, तिच्या मनातनं हा भ्रम बाहेर काढावा लागेल म्हणजे ती शांत होईल. इथे मात्र आकाश आता ती त्याच्या बाबांना म्हणतो मी हे टेस्टिंगला घेऊन चाललो आहे, मला याच्यातनं काहीतरी पुरावा नक्की माझ्या हाती मिळेल, मी चाललो म्हणत तो तिथून निघून जातो. आणि तो गेल्यानंतर अंजलीला मामा म्हणत असतात तू आजीची काळजी घे, आजीच्या मनातल्या त्या शंका आपल्याला बाहेर लवकरात लवकर काढावी लागेल, हे घर देवी आई लवकर सावर गं असं म्हणत देवासमोर हात जोडून दोघेही उभे राहतात. इकडे अर्णव ईश्वरी नेहमीप्रमाणे गोड भांडण करत असतात. ईश्वरीला काळजी वाटते पण आता ती तिच्या मनाला समजवू क कशी शकणार, मी ह्या माणसाची काळजी का करते, माझा तरी कोण लागतो हा, मला त्याचा खूप राग येतो. पण ती त्याच्याशी म्हणत असते की मी फक्त इन्सानियतच्या खातर तुमची काळजी केली, विशेष असं काही नाही आणि ह्या गोष्टीला काही अर्थ लावायचा नाही असं म्हणते आणि लगेच तिथून उठते. फक्त मला कोणाची जखम पाहवली नाही म्हणून मी त्याला क्रीम लावली, लगेच काय याचा अर्थ दुसरं काही काढायचं नाही असं म्हणत ती तिथे पुन्हा एकदा अर्णवला नकार देत असते, मला तुझी काळजीच नाही. इथे अर्णव तिच्याजवळ जातो. मग ती त्याच्यापासून लांब जात असताना तो जोरात आह दुखतंय असं म्हणू लागतो आणि पुन्हा एकदा ईश्वर ते मागे वळून त्याच्या हाताला फुंकर घालू लागते. एवढं दुखतंय तर शांत बसायचं ना, काही ना काही उद्योग चालूच असतात असं म्हणत ती त्याच्या हातावरती प्रेमाने फुंकर मारत असते आणि मध्येच तो जोरजोरात ओरडूनही उठतो, किती आग होते, किती दुखतंय आ आ म्हणतो आणि ती त्याच्याकडे पाहते, त्याच्याकडे येऊन फुंकर मारू लागते आणि आता थोड्या वेळातच बरं वाटेल, शांत व्हा असं म्हणत फुंकरच घालत असते. अर्णव ईश्वरीकडे एकटक पाहत असतो, ती त्याच्याकडे पाहताना पुन्हा एकदा फुंकर मारत असते आणि तिच्या मनातच ती प्रश्न करते की मला याच्याबद्दल नक्की काय होतंय, एवढा विचार का करते मी ह्या माणसाचा. इकडे वल्लवीला लावण्या बोलत असते की तुम्ही जे काही रिस्क घेतली ती खूपच मोठी होती, त्याच्याने जर आपल्या अर्णवला जास्त दुखापत झाली असती, जास्त इजा झाली असते तर मला हे असले रिस्की काम आवडत नाही, दुसरे कोणाला काही झालं तर चालेल पण माझ्या अर्णवला कधीही जखम झालेली मला चालणार नाही म्हणत लावण्या बडबड करत असते. पण वल्लवी म्हणते छोट्या मोठ्या गोष्टींनी जर आपल्याला फायदा होणार असेल तर आपल्याला त्या कराव्या लागतील. आता सतत अशा घटना घ घडवत राहिल्या तरच आजीला असं वाटेल की ह्या मुलीच्या पायगुणामुळेच आपल्या अर्णववरती संकट येत आहे आणि ती ह्या मुलीला घराच्या बाहेर काढण्यासाठी लवकरात लवकर विचार करेल. आणि कापूर तुम्ही तिकडनं उचलून का आणला तर ती सांगते त्या कापराचा डाऊट सगळ्यांना येणार, कोणीतरी त्या कापराची चौकशी करणार, म्हणून तो कापूर मी आधीच बदलून ठेवला आहे आणि भडक्यावाला कापूर माझ्या हातात आहे.
आणि दोघेही हसू लागतात. आता इथे एकच काम करायचं, त्या आजीच्या डोक्यामध्ये सतत हेच घालवायचं की ईश्वरीमुळे आपल्या अर्णववरती संकट येते, तिच्या खांद्यावर आपण बंदूक ठेवायची आणि ती चालवायची त्या मिडल क्लास ईश्वरीवरती, आणि आपलं नावही कुणासमोर येणार नाही आणि आपलं कामही होऊन जाईल असं दोघींनाही इथे वाटत असतं. अर्णव ईश्वरी एकदम जवळ उभे असतात. ईश्वरीकडे अर्णव प्रेमाने पाहत असतो आणि ती लगेचच स्वतःला सावरत तिथून रूमच्या बाहेर निघून जाते. मला तुमची जास्त काळजी काही नाही असं तसं म्हणते आणि बाहेर निघून जाते. इथे मात्र अर्णव मनाशी म्हणत असतो, तुला जरी माझी काळजी नसली पण एक ना एक दिवस तू माझ्या प्रेमात नक्की पडशील, जसं मी आज पडलो आहे. आणि खरं सांगू तर मी तुझ्याशिवाय जगू शकणार नाही, तुझ्यावर मी इतकं प्रेम करतो, तुझ्याशिवाय एक क्षणही मी जगू शकणार नाही अशी माझी कंडिशन आहे. मी खूप प्रेम करतो तुझ्यावर, पण माझं प्रेम तुझ्यापर्यंत कधी पोहोचणार? इथे रात्री दोघंजणं बोलता बोलता भांडतात. इथे ईश्वरी त्याला म्हणत असते, मी तुमच्यावर कधीच विश्वास ठेवू शकणार नाही, तुम्ही माझा खूप मोठा विश्वासघात करून माझ्याशी लग्न करून मला इथे आणलं आहे. त्यावेळेला अर्णव म्हणतो, दरवेळेला मी तेच तेच सांगून खूप थकलेलो आहे, दरवेळेला तुला किती समजावू की मी तुझ्यावर अशी जबरदस्ती केलेली नाही, ती वेळ काय होती म्हणून आपल्याला लग्न करावं लागलं, पण तू ह्या गोष्टीचा सारखा चुकीचा अर्थ काढणार असशील तर तू इथून जाऊ शकतेस. असं म्हटल्यावरती तिलाही इथे राहण्याची इच्छा नाही अशी ती व्यक्त करते आणि तिथून निघून जाते. निघून गेल्यानंतर तो मागे जेव्हा वळून पाहतो, तो रागाच्या भारत बोलून तर गेला निघून जा इथून, पण मागे वळून पाहतो तर ती तिथे नसते. तेव्हा तो तिला घरातच असेल म्हणत इकडे तिकडे शोधण्यासाठी बाहेर रूमच्या पडतो आणि सगळीकडे शोधू शोधू लागतो, पण आता ती कुठेच दिसेनाशी झाली. अंजली ताईच्या रूममध्ये गेली असेल का म्हणून ती अंज म्हणून तो अंजलीच्या रूममध्ये जाऊन पाहू लागतो. तर अंजली एकटीच असते आणि ती विचारते, काय रे चिंटू, काय झालं, तुला झोप येत नाही का? तर तो म्हणतो, काय नाही, मी सहज चक्कर मारत होतो, मग तुझ्या रूममध्ये काहीतरी आवाज आला म्हणून पाहायला आलो. तर ती विचारते, ईश्वरी कुठे आहे? आता ईश्वरी घरात निघून गेल्याचं अर्णव कसं सांगणार अंजली ताईला? चला आपण पुन्हा भेटू.